आजचा दिनविशेष दहा जानेवारी दिनविशेष. आंतरराष्ट्रीय हिंदी दिवस. महत्त्वाच्या घटना. एक नंबर, सतराशे तीस पुण्यातील शनिवारवाड्याचे बांधकाम सुरू झाले. दोन नंबर, एकोणावीसशे वीस पहिले महायुद्ध व्हर्सायचा त करार अस्तित्वात आल्याने पहिले महायुद्ध संपले. तीन नंबर, एकोणावीसशे सहासष्ट भारत व पाकिस्तान यांच्यात ताश्कंद करार झाला. चार नंबर, अठराशे सत्तर Bombay Baroda and Central India Railway या ब्रिटिशकालीन रेल्वे कंपनीचे चर्चगेट रेल्वे स्थानक सुरू झाले. पाच नंबर, अठराशे सहा केपटाऊनमध्ये स्थायिक झालेल्या डच वसाहतींनी ब्रिटिशांना आत्मसमर्पण केले. Thank you.